मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जे जे हा गाडीत बसलेला असतो. माणसांना त्याने काम सांगितलेलं असतं. तो एक माणूस गाडीत बसतो. जे जेला तो विचारतो, अहो जे जे साहेब, आजकालचं युग हे डिजिटल युग आहे आणि तुम्ही ह्या फोटोकॉपीज का मागितल्या? अहो, असं कुणी करतं का? परंतु या गोष्टीचा आता जे जेला खूप राग येतो. तो आता लगेच त्या माणसाची कॉलर पकडतो आणि म्हणतो, तुझी जीभ काय खूप वळवळ करतीये का? तुझी हिंमतच कशी झाली मला प्रश्न विचारायची? असं म्हणून आता तो लगेच कैची घेतो. जीभ कापून टाकू का असं विचारतो. त्यावरती तो माणूस खूपच घाबरतो. तर आता गाडीचं दार उघडून त्या माणसाला बाहेर खेचत आणून जे जे हा त्याचा क्रूर चेहरा त्याला दाखवतो आणि म्हणतो, इथून अगोदर निघायचं, ही गोष्ट कुणालाच समजली नाही पाहिजे. तेव्हा ठीक आहे असं तो माणूस म्हणतो आणि तेथून जातो. तो जे जेला खूप घाबरलेला असतो. त्यानंतर जे जे आता गाडीजवळ येतो. निरी आणि डॉल्बीच्या लग्नाचे ते फोटोज हातात घेत म्हणतो की आता हे फोटोज सरकार वाड्यावर धुमाकूळ घालणार, परत तेथे तोच कल्ला, तीच भांडणं होणार, कुणीतरी आत्महत्येचा प्रयत्न करणार आणि हेच मला हवं आहे. इकडे युवराज हा पिंकीची खूप वेळ वाट पाहत असतो. आता तो प्रचंड चिडलेला असतो. ते आता जे जे तेथे येतो. जे जेच्या पाठीमागे आता पिंकी असते. तेव्हा पिंकीला जे जेच्या पाठीमागे पाहून युवराजची सटकतेच. तेव्हा तो म्हणतो, हे नक्की काय गौड बंगाल आहे कळतच नाही, कारभारी नक्की गेले होते तरी कुठे? असं म्हणून तो पिंकीकडे पाहतो. पिंकी आता पुढे येते, युवराजचा हात पकडत म्हणते की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा युवराज आणि पिंकी दोघेही रूममध्ये जायला निघतात. जे जे समोर असतो. तो म्हणतो, पियू तू कधी आलीस? असं म्हणून आता तो तिच्याबरोबर गोड गोड बोलू लागतो. तेव्हा तो म्हणतो, खूप दिवस झाले मला तुझ्या हातचा चहा प्यायचा आहे, देतेस का तू चहा? तेव्हा पिंकीला आता खूप राग येतो. त्यावेळी पिंकी जरा घाबरतच म्हणते की हो, मी देते चहा बनवून. युवराज हा रागातच म्हणतो, तुम्ही ह्या मसण्याला चहा करून देणार का? एवढं महत्त्वाचं आहे? म्हणते, हे महत्त्वाचं नाही, तुम्ही माझ्याबरोबर आतमध्ये चला. असं म्हणून ती युवराजला घेऊन आता आत जाते. ही आतमध्ये गेल्यानंतर आता भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी असं गाणं पुन्हा जे जे हा गुणगुणत असतो. ते पिंकी आणि युवराज दोघेही आता रूममध्ये असतात. पिंकी म्हणते, तुम्ही जरा शांत राहा, तुमचं डोकं जरा तापट आहे म्हणून मी तुम्हाला तिकडे बोलवलं नाही. युवराजला आश्चर्य वाटतं आणि विचारतो की कुठे? अहो मला सांगायलाच हवं, तुम्ही नक्की काय चाललंय तुमचं? तेवढ्यातच पिंकीच्या मोबाईलवर 5-6 मेसेजेस येतात, परंतु पिंकी त्याकडे दुर्लक्ष करते. पण अजूनही मेसेजेस येत असतात, त्यामुळे पिंकीला तो मेसेज पाहावा लागतो. त्यामध्ये निरी आणि डॉल्बीचं लग्न होत असतं आणि पिंकी त्यानंतर त्या दोघांनाही आशीर्वाद देत असते. हे सर्व फोटोज पिंकीच्या मोबाईलवर आलेले असतात. आता ते फोटो पाहून पिंकीला हादराच बसतो. युवराजला काही समजू नये यासाठी पिंकी थोडी उभी राहते आणि त्यामध्ये मेसेजसुद्धा लिहिलेला असतो की आईसाहेबांच्या रूममध्ये एक मी फोटो ठेवला आहे, त्यांच्या हाताला लागण्या अगोदर तो फोटो तू जा आणि घे, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आता पिंकीची कोंडी होते, एकीकडे युवराज तर दुसरीकडे तो मेसेज, त्यामुळे तिला काय करावं सुचत नाही. तर युवराज सारखाच आता पिंकीला म्हणत असतो की अहो सांगा ना, काय सांगणार होतात मला. पिंकी म्हणते थांबा मी एक मिनिट आलेच. ती बाहेर येते हॉलमध्ये, तेथे ती सोफ्यावर उशांखाली शोधते पण तो फोटो तिला कुठेही सापडत नाही. नंतर ती डायनिंग टेबलजवळ जाते. युवराज तितक्यात तेथे येतो आणि आमच्यापासून तुम्ही काय लपवताय असं विचारू लागतो, पण अजूनही पिंकी काहीच सांगायला तयार नसते. मग नंतर आता तो पिंकी जवळ जातो आणि तिला विचारतो. पिंकी म्हणते थांबा ना, सांगते तुम्हाला सर्व. ती किचनमध्ये जाते, तेथे फोटो शोधते पण तेथेही तिला तो फोटो सापडत नाही. ती मनातल्या मनात विचार करू लागते, तो फोटो नक्की सासूबाईंच्या रूममध्येच असणार. ती आता पटकन सुशीलाच्या रूमकडे यायला निघते. दुसरीकडे चित्रा आता सुशीलाचे पाय चेपत असते, परंतु ती जरा चिडलेली असते. सुशीला म्हणते काय गं, काय झाले तुझ्या हातांना, जोर नाही की काय? त्यावरती आता चित्रा म्हणू लागते तुम्हाला माहिती आहे ना, ती पिंकी अशीच बसली आहे आणि मी इथे बसले काम करत, तेव्हा तुझ्या हातात जोर नाही की काय असं आता सुशीला विचारू लागते. आणि त्या घाटवाडीच्या मुलीचं मध्येच कुठं आलं असंही विचारते. तेवढ्यातच पिंकी आता झाडू पोछा घेऊन तेथे येते आणि म्हणते आईसाहेब जरा रूम स्वच्छ करायची आहे. त्यावरती आता चित्राला वाटतं की पिंकीने तिलाच टोमणा मारलाय. तेव्हा चित्रा म्हणते काय गं, काय म्हणालीस तू? ते आता पिंकी म्हणते काही नाही, मला रूम साफ करायची आहे, तुम्ही तुमच्या रूममध्ये जा. त्यावरती आता चित्रा म्हणते नाही जाणार, तू काय करणार आहेस कर. आता सुशीला म्हणते बरेच दिवस झालं माझी रूम साफ झाली नाही, आता ये ग पोरी आणि तू रूम साफ करून घे, चल चित्रा तुझ्या रूममध्ये. त्यावरती चित्रा म्हणते काय म्हणालात, माझ्या रूममध्ये? तेव्हा आता सुशीला म्हणते हो मग कुणाच्या रूममध्ये, असं म्हणून आता चित्राला चांगलीच ती खडसावते. त्या दोघीही आता चित्राच्या रूममध्ये जातात. तेव्हा पिंकी क्षणाचा विचारही न करता आता लगेच रूम साफ करायला घेते. त्याचबरोबर तो फोटो नक्की कुठे ठेवला आहे याचाही शोध घेत असते. नंतर आता तिला जेजेचा फोन येतो. तेव्हा जेजे म्हणतो अगं पियू, तू अजून मला चहा घेऊन का नाही आलीस? तेव्हा ती म्हणते हो येते ना जेजे, तुम्हाला चहा ना चांगलाच पाचते मी, असं म्हणून ती आता फोन ठेवते. त्यानंतर आता घरातील सगळेजण रात्री जेवायला बसलेले असतात. पिंकीने आता गुलाबजामुन बनवल्यामुळे सर्वांना जरा आश्चर्यच वाटतं. त्यावेळी डॉल्बी म्हणतो आज काय स्पेशल आहे? चित्रा देखील म्हणते नक्की आज स्पेशल तरी काय आहे? तेव्हा आता पिंकी जरा घाबरलेलीच असते. युवराज पिंकीकडे पाहतच असतो की नक्की हिच्या डोक्यात काहीतरी गौडबंगाल सुरू आहे. गोष्ट त्याला समजते, परंतु नक्की काय चालू आहे पिंकी माझ्याबरोबर स्पष्टपणे बोलत सुद्धा नाही. काही वेळाने सर्वांना पिंकी जेवायला वाढते. तर काही वेळाने आता जे जे म्हणतो कुणाचं लग्न आहे की काय, की कुणाचं लग्न ठरलंय की झालंय?
तेव्हा आता पिंकी आणि डॉल्बी हे दोघेही खूपच घाबरतात, एकमेकांकडे पाहत असतात. मग त्यानंतर आता पिंकी म्हणते, ओ जे जे, कुणाचं लग्न वगैरे नाही, लग्न झालं ना आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू, असं म्हणून ती त्याला जरा शांत बसायला सांगते. त्याने पिंकी ही किचनमध्ये जाते. तिच्या हातात आता मोबाईल असतोच. तिला खात्री असते हे सगळं जेजेचं काम आहे, त्यामुळे ती सारखी त्याच्याकडे पाहत असते. तर आज कारभारणीचं डोकं जरा जास्तच चालायला लागले, म्हणजे डोक्यात काहीतरी विषय नक्की सुरू आहे, काहीतरी माझ्यापासून त्या लपवतायत असंच युवराजला सारखं सारखं वाटत असतं. त्यानंतर काही वेळाने जे जे आता लगेच त्याच्या रूमकडे जायला निघतो. तेव्हा पिंकी त्याला पाहते आणि काही पुरावा भेटतो की नाही हे पाहण्यासाठी त्याच्या पाठीमागे जाते. आता युवराज हे सगळं काही पाहत असतो. तो म्हणतो की नक्की काहीतरी गडबड आहे, आता कारभारीण नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवतायत. गोष्ट आता युवराजला समजते, त्यामुळे तो आता पिंकीकडे पाहत राहतो. कारण तर पिंकी आता तेथे वर येते आणि त्या नंबरवर सारखा कॉल करण्याचा प्रयत्न करते. अगोदर फोनचा आवाज येत नाही. ती नंतर म्हणते, हा जे जेची रूम तर खाली आहे, मग हा वर का आला असेल, असं म्हणून ती आता जे जेला शोधण्याचा प्रयत्न करते. खात्री पटवून घेण्यासाठी पिंकी पुन्हा त्या नंबरवर कॉल करते. त्यावेळी तेथेच रूममध्ये त्या रिंगचा आवाज येत असतो. पिंकी पटकन दार उघडून समोर पाहते तर तेथे जे जे हा बाल्कनीत उभा असतो. तेव्हा जे जेला पाहून पिंकीला खूप मोठा धक्का बसतो. तिला खात्री पटते नक्कीच काहीतरी याचाच हा प्लॅन आहे. तेव्हा ती रागातच विचारते, इथे तुमचं काय काम आहे, तेव्हा तू इथे कशी आलीस, असं आता जे जे विचारू लागतो. त्यानंतर आता पिंकी म्हणते, मला तुमच्याकडून एक गोष्ट जाणून घ्यायची आहे. तेव्हा तो म्हणतो, बोल ना. तेवढ्यातच पिंकीला पुन्हा एकदा मेसेज येतो की तू तुझा वेळ वाया घालवू नको, नाहीतर ते फोटोज आईसाहेबांपर्यंत पोचायला वेळ लागणार नाही. आता पिंकीने ज्या प्रकारे जे जेवर संशय घेतलेला असतो तो तिचा संशय आता खरा ठरत नाही, कारण जे जे तिच्या समोर असतो त्याच्या हातात मोबाईलसुद्धा नसतो. पिंकीलाच आता प्रश्न पडतो, नक्की काय असेल हे मलाच कळत नाही आता. हा जे जे तर समोर आहे, परंतु याचंच काम आहे ही खात्री तर मला पटतीये, असंही पिंकीच्या मनात विचार येतो. ती आता म्हणते की मला तुमच्याशी जरा बोलायचं. ती जरा खडसावूनच विचारते, डॉल्बी आणि निरीचं लग्न झालं हे तुम्हीच केलंय ना सगळं? त्यावरती आता जे जे हा माहीत नसल्यासारखं काय कधी कुठे कसं असं विचारू लागतो आणि माझ्या काळजात तर अगदी धस झालं असं म्हणतो. पिंकी म्हणते, जास्त नाटकं करायची नाही, जे खरं आहे ना ते अगोदर सांगायचं. तेव्हा जे जे आता नाही होऊन पडतो आणि म्हणतो, मला तर माझ्या आईसाहेबांची खूप काळजी वाटतीये, कारण त्यांना असं त्यांचीच मुलं फसवतायत हे कसं वाटतं, असं म्हणून जे जे हा खूपच आता आईसाहेबांची काळजी असल्यासारखं दाखवतो, परंतु आता पिंकीला माहीत असतं जे जे हा नौटंकी करतोय, त्यामुळे ती आता रागातच त्याला विचारते, नक्की सांगा काय प्रकरण आहे हे. परंतु जे जे अजूनही नाही होऊन पडतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी ते सर्व फोटोज आता जाळून टाकते. तेव्हा आता जे जे म्हणतो, पिंकी धोंडे पाटील असे कितीही तू फोटो जाळ, मी अशा घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यात ते फोटो पेरू शकतो. पिंकी जेव्हा ते फोटो जाळून टाकत असते त्याचवेळी नेमका युवराज तेथे येतो आणि तिला विचारू लागतो, नक्की काय आहे हे, का जाळताय तुम्ही काहीतरी? खोटं बोलते. युवराज तिला सक्त ताकीद देतो, जोपर्यंत तुम्ही आम्हाला खरं सांगत नाही तोपर्यंत मी तुमचा धनी नाही, तुम्ही आमच्या कारभारीण नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.